तब्बल त्रेपन्न वर्षांनी तयार होणाऱ्या अद्भुत योगामध्ये श्री जगन्नाथ रथयात्रा सुरू होणार आहे आणि ही रथयात्रा दोन दिवस चालणार आहे. या रथाचं वैशिष्ट्य आणि महात्म्य चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. जगन्नाथ रथयात्रेत देश विदेशातील लाखो भाविक सहभागी होतात. या रथयात्रेचं वैशिष्ट्य अद्भुत असल्याचं सांगितलं जातं. भारतात संस्कृती आणि परंपरांना मोठं महत्त्व दिलं गेलं आहे. देशभरातील हजारो मंदिरांमध्ये सण उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. भारतातील काही मंदिरांचा प्रभाव जगभरात असल्याचंही दिसून येतं. भारतातील अनेक मंदिरं जगातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकीही आहेत. दरवर्षी कोट्यवधी भाविक पर्यटक या मंदिरांना भेटी देत असतात. ओडिशातील पुरी येथे असलेलं श्री जगन्नाथ मंदिर त्यापैकीच एक आहे. जगन्नाथ मंदिराची अनेक वैशिष्ट्य सांगितली जातात. येथील रथयात्रा जगप्रसिद्ध असून देश विदेशातून लाखो पर्यटक या रथयात्रेत सहभागी होण्यासाठी येत असतात. बहुतांशी मंदिरांची परंपरा, जत्रा, उत्सव मोठ्या प्रमाणात आणि भक्तिभावानं साजरे केले जातात. त्यातच जगन्नाथपुरीचं मंदिर आहे. या मंदिराशी रथयात्रेशी निगडीत अनेक तथ्य, रहस्य जितकी अद्भुत आहे तितकीच ती अचंबित करणारी आहे. jagannath rath yatra ही आषाढ द्वितीयेपासून सुरू होते. या रथयात्रेची सांगता आषाढी एकादशीला होत असते. भगवान श्रीकृष्ण, बंधू बलराम आणि बहीण सुभद्रा रथारूढ होऊन नगर भ्रमण करतात. या यात्रेत प्रतिवर्षी सुमारे किमान आठ लाख भाविक सहभागी होत असतात. यंदा ही रथयात्रा सात जुलै रोजी सुरू होणार असून सोळा जुलैपर्यंत सुरू राहणार आहे. यंदाच्या वर्षी jagannath rath yatra पूर्ण दोन दिवस चालणार असल्याचं सांगितलं जात आहे आणि तब्बल त्रेपन्न वर्षांनी असा योग जुळून येत असल्याचं म्हटलं जात आहे. रथयात्रेच्या परंपरा सात जुलैपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. यावर्षी सायंकाळी रथयात्रेला सुरुवात होऊ शकते अशी माहितीही देण्यात आली आहे. रात्रीच्या वेळी रथ पुढे जात नाही, त्यामुळे आठ जुलै रोजी सकाळी पुन्हा रथयात्रेला सुरुवात होईल. त्यानंतर हे रथ गुंडीचा मंदिरात पोहोचेल. हिंदू धर्मातील सर्वात मानाच्या पवित्र चार धाम तीर्थक्षेत्रांपैकी श्री जगन्नाथ मंदिर एक आहे. शास्त्र आणि पुराणांमध्ये भगवान श्री हरी विष्णूंचे चोवीस अवतार सांगितले आहेत. त्यातीलच हा अवतार म्हणजे भगवान जगन्नाथ असल्याचं सांगितलं जातं. आख्यायिकेनुसार एका आक्रमणामुळे जगन्नाथ मंदिर सुमारे एकशे चौवेचाळीस वर्ष बंद होतं. श्री जगन्नाथ यात्रा जगन्नाथपुरीला सुरू होऊन जनकापुरी येथे समाप्त होत असते. प्राथमिक प्रक्रिया पार पडल्यानंतर देवळातील पुजारी आपल्या डोळ्यावर पट्टी बांधून घेतात. नवलेपनाची उत्तर प्रक्रिया कोणीही पाहू शकत नाही असं म्हणतात. जगन्नाथ रथयात्रेतील तीन रथांची वैशिष्ट्य आणि महात्म्य काय, तर जगन्नाथ रथयात्रेत भगवान श्रीकृष्ण, बंधू बलराम आणि बहीण सुभद्रा यांचा रथ असतो. या रथयात्रेत बलराम हे थोरले बंधू असल्यामुळे त्यांचा रथ सर्वात पुढे असतो. याला तालध्वज असं म्हटलं जातं. मध्यभागी बहीण सुभद्रेचा रथ असतो. याला दर्पदलन किंवा पद्मारथ असं संबोधलं जातं. सर्वात शेवटी भगवान श्रीकृष्णाचा रथ असतो. याला नंदीघोष किंवा गरुड ध्वज असं म्हटलं जातं. दोन्ही भावांची लाडकी बहीण सुभद्रा दोन भावांच्या संरक्षणात यात्रा करते अशी मान्यता आहे. या रथांपैकी जगन्नाथांचा सोळा चाके असलेला लाकडी रथ हा पंचेचाळीस फूट उंच, पस्तीस फूट लांब आणि पस्तीस फूट रुंद अशा आकारमानाचा असतो. बलरामाचा रथ पंचेचाळीस फूट उंच असतो, तर सुभद्रेच्या रथाची उंची त्रेचाळीस फूट असते असं सांगितलं जातं. तसंच या रथयात्रेबाबतीत धार्मिक मान्यता अशी आहे की एकदा सुभद्रानं तिचे भाऊ कृष्ण आणि बलराम यांच्याकडे नगर पाहण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा दोन्ही भावांनी आपल्या बहिणीची इच्छा पूर्ण करण्यासाठी भव्य रथ तयार केला आणि त्यावर स्वार होऊन भ्रमणासाठी निघाले. या श्रद्धेला अनुसरूनच दरवर्षी पुरीमध्ये जगन्नाथ रथयात्रेचं आयोजन केलं जातं. रथयात्रेतील या तीनही रथांचा इतिहास आहे. गरुडध्वज. जगन्नाथांच्या रथाला गरुडध्वज किंवा कपिलध्वज असं म्हणतात. सोळा चाके असलेला हा रथ असतो. यामध्ये लाल आणि पिवळे कपडे वापरण्यात आले आहेत. विष्णूंचा वाहक गरुड आहे, त्याचं रक्षण करतो. रथावरील ध्वजाला त्रैलोक्य मोहिनी किंवा नंदीघोष असंही म्हणतात. त्यानंतर तलध्वज बलरामाचा रथ आहे. या रथाला चौदा चाके आहेत. हा रथ लाल हिरव्या कपड्यापासून आणि लाकडाच्या सातशे त्रेसष्ट तुकड्यांनी बनवला जातो. रथांचे रक्षक वासुदेव आणि सारथी माताली आहेत. तिब्रा, घोरा, दीर्घशर्मा आणि स्वर्णम हे त्यांचे घोडे आहेत. ज्या दोरीनं रथ ओढला जातो त्याला वासुकी असं म्हणतात. त्यानंतर पद्मध्वज किंवा दर्पदालन. सुभद्राच्या रथाला पद्मध्वज म्हणतात. हा बारा चाकांचा रथ असून रथासाठी लाल काळ्या कापड्यांसह पाचशे त्र्याण्णव लाकडाचे तुकडे वापरण्यात येतात. रथाचा रक्षक जयदुर्गा आणि सारथी अर्जुन आहे. रथध्वजाला नंदबीक म्हणतात. रोचिक, मोचिक, जिता आणि अपराजित हे त्यांचे घोडे आहेत. या दोरीला स्वर्णचुडा असं म्हणतात. भगवान जगन्नाथ यांची रथयात्रा ही भारतात साजरी होणाऱ्या धार्मिक उत्सवांमध्ये सर्वात प्रमुख आणि महत्त्वाची मानली गेली आहे. भगवान श्रीकृष्णाचा अवतार असलेले भगवान श्री जगन्नाथ यांच्या रथयात्रेत सहभागी होण्याचे पुण्य शंभर यज्ञांच्या बरोबरीचं मानले जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी भगवान जगन्नाथांची भव्य रथयात्रा काढली जाते आणि ही रथयात्रा जगन्नाथपुरीमध्ये मोठ्या थाटामाटात काढण्यात येते. समुद्रकिनारी वसलेल्या पुरी शहरात जगन्नाथ रथयात्रा उत्सवादरम्यान श्रद्धेचा जो भव्य उत्सव पाहायला मिळतो तो डोळ्यांचे पारणे फेडणारा असतो. या रथयात्रेत भाविकांना थेट मूर्तीपर्यंत पोहोचण्याची सुवर्ण संधी मिळते. हिंदू धर्मात रथयात्रेला विशेष महत्त्व असल्यानं ओडिशातील सिद्धधाम जगन्नाथपुरी येथे भगवान जगन्नाथांची भव्य रथयात्रा काढण्यात येते. ही रथयात्रा पुरीच्या जगन्नाथ मंदिरापासून सुरू होऊन दुसऱ्या दिवशी गुंडीच्या मंदिरात संपते.
या दरम्यान भगवान jagannath, मोठा भाऊ बलभद्र आणि बहीण देवी सुभद्रा हे तीन खास आणि भव्य रथ नगरामध्ये भ्रमण करतात आणि त्यांच्या भक्तांना दर्शन देतात असं सांगितलं जातं. हिंदू मान्यतेनुसार मा गुंडीचा ही भगवान जगन्नाथांची मावशी मानली गेले. त्यामुळेच पुरीच्या jagannath मंदिरापासून ते गुंडीचा मंदिरापर्यंतच्या या रथयात्रेला गुंडीचा यात्रा असेही म्हणतात. भगवान जगन्नाथांच्या रथयात्रा उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच हेरा पंचमीला महालक्ष्मी जगाच्या परमेश्वराच्या शोधात गुंडीच्या मंदिरात पोहोचते, जिथे द्वैतपती दरवाजा बंद करते. त्यामुळे रागावलेली आई लक्ष्मी भगवान जगन्नाथांच्या रथाचे म्हणजेच नंदीघोषाचे चाक तोडते आणि परत येते, तिच्या स्वतःच्या धामाला परतते, अशी ही आख्यायिका आहे. तर यंदाच्या वर्षी jagannath rath yatra पूर्ण दोन दिवस चालणार असल्याचं सांगितलं जात आहे आणि तब्बल त्रेपन्न वर्षांनी असा योग जोडून येत असल्याचं म्हटलं जात आहे. रथयात्रेच्या परंपरा सात जुलैपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे आणि यावर्षी सायंकाळी रथयात्रेला सुरुवात होऊ शकते अशी माहिती आहे. रात्रीच्या वेळी हा रथ पुढे जात नाही, त्यामुळे आठ जुलै रोजी सकाळी पुन्हा रथयात्रेला सुरुवात होऊ शकते. तर श्री जगन्नाथपुरी रथयात्रेला जाणाऱ्यांसाठी ही माहिती उपयुक्त ठरू शकते अशी खात्री आहे. याही व्यतिरिक्त श्री जगन्नाथपुरी धाम या रथयात्रेविषयी तुम्हाला काही विशेष माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.